संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी अठ्ठावीस डिसेंबरला बीडला आक्रोश मोर्चा झाला इतका मोठा आक्रोश सामान्य जनतेचा होता की त्याची दखल सरकारने घ्यावी अशी परिस्थिती निर्माण झाली होती आज सकाळी वाल्मिक कराड यांनी सी आय डीच्या समोर जाऊन तो सरेंडर झाला आता ते वितर्क आहे की खऱ्या अर्थाने हे डिपार्टमेंटचं यश आहे सी आय डीचं यश आहे पण मला जर विचारलं तर निश्चित मी म्हणणार नाही की हे सी आय डीचं यश आहे थोडंफार सरकारचं नि जे त्याच्यावर प्रेशर टाकलं होतं त्यांच्या प्रॉपर्टीज सीज असतील बँक अकाउंट सीज असतील घरच्या लोकांची चौकशी असेल आणि म्हणून एक मानसिक दबाव ह्या वाल्मिक कराडवर आल्यामुळं त्यांनी सुद्धा सरेंडर करण्याचा विचार केला असेल पण बावीस दिवस हा आरोपी पूर्ण बिद्धास्तपणाने पुन्हा महाराष्ट्रात फिरतो स्वामी समर्थ मंदिरात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतो पुण्याच्या खाजगी रुग्णालयात जाऊन भरती होतो हे डिपार्टमेंटला हे कसं कळालं नाही हा माझा सगळ्यांच्या वतीने सवाल आहे सरकार मला मुद्दा जोडायचं नाही आहे पण तसे घटका क्रमांक आहेत की कालच धनंजय मुंडे हे जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतात मुख्यमंत्र्यांना आणि बरोबर आज निर्णय होतो ह्याच्या मागं काय लपलेलं आहे का लपले <coughs> हा संशोधनाचा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करू इच्छितो हा खऱ्या अर्थाने जे सात आरोपी आहेत त्यांचा हा मोरक्या आणि म्हणून सरेंडर केलं म्हणजे विशेष संपत नाही त्याच्या नावाने चौदा गुन्हे होते चौदा चौदा गुन्हे असताना सुद्धा दोन दोन बॉडीगार्ड घेऊन फिरतो हा आणि चौदा गुन्हे असताना सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत तशी पद्धतीने कारवाई होते ती कारवाई होत नाही आहे आणि म्हणून ज्या पद्धती तुम्ही विधानसभेच्या पटलावर तुम्ही बोलला होता की ह्या सगळ्या आरोपींना मोका लावणार आम्ही आणि म्हणून हे जे सात उमेदवार सात आरोपी जे आहेत ज्यांच्यावर मोका तर लागणारच पण हा त्यांचा मोरक्या आहे आणि मोरक्या असल्यामुळं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही तर त्याच्यावर मोकासुद्धा लावणं तितकंच महत्त्वाचं आहे ह्याच्यावरसुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत ह्यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केला आणि उद्या परत काय म्हणतात त्याला बेल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार हा खेळ खंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही त्याच्या अगोदर त्याच्या नावनी चौदा गुन्हे आहेत आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः बोलले विधानसभेच्या पटलावर तुम्ही मोका त्याच्यावर कसा लावताय तुम्ही खुनाचा गुन्हा त्याच्यावर कसा नोंद करताय ह्याचं स्पष्टीकरण सरकारने मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी आमच्या पुढं द्यावं त्याच्या पलीकडं मला हे, हे सुद्धा जाऊन सांगायचं आहे की धनंजय मुंडेंना मुख मंत्रिपद करू नये हे मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन ज्यावेळी त्यांना सांत्वन करायला गेलो होतो मी बोललो होतो परवासुद्धा मी बीडमध्ये हेच त्याच्या पुढचा टप्पा मी बोलून दाखवला की जर का धनंजय मुंडेंना तुम्ही पालकमंत्रीपद दिलं तर मला बीडचं पालकत्व घ्यावं लागेल असं मी सगळ्या जाहीर सभेत तिथं मी बोललो होतो माजी मुख्यमंत्री ना परत एक विनंती आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जर पुढचं पालकमंत्री दिलं खरं म्हणजे त्यांना त्या ते पदावरूनच कमी करायला पाहिजे त्याशिवाय न्याय मिळू शकणार नाही या सगळ्या बीडच्या लोकांना किंबोना महाराष्ट्राला न्याय मिळू शकणार नाही हे संघटित गुन्हे जे पद्धतींच्या पद्धतीने चालू आहेत हे कुठे थांबवायचं असेल तर त्या मंत्र्यांनासुद्धा धनंजय मुंडेंना सुद्धा मंत्रिपदावर खाली खेचणं आणि पालकमंत्री तर मुळीच न देणं या तुम्ही तुम्हीसुद्धा भाष्य करणं गरजेचं आहे मला त्याच्या जा पल्लीकडे जाऊन सुद्धा सांगायचं आहे की अजितदादा पवारांना सुद्धा मला विचारायचं आहे की तुम्हीसुद्धा ह्या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाही आहे तुम्ही तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथं जाऊन सांत्वन केलं आहे पण तुम्ही निर्णय काय घेतला आहे तुम्ही त्या धनंजय मुंडेंना सुरक्षण का देता सगळ्यात आज बीडमध्ये गेल्या साधा कोणालाही विचारलं की हा वाल्मीकर त्याला हा कोण आहे ते सगळे सांगतील हा सगळ्या सात जणांचा हा मोरक्या आहे आणि या मोरक्यांचा आश्रदा तर कोण आहे हा धनंजय मुंडे का तुम्ही प्रोटेक्शन देता का संरक्षण द्यायला लागलं एवढं तुम्ही मला आजही समजत नाही आहे म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाही आहे उलटं तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे ते सीडीआर सगळे काढायला पाहिलेत को कोणाशी चर्चा करत होता इथं तीन दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा तीन दिवस पुण्यात आहे किती मोठी इन्व्हेस्टिगेशनमध्ये फ्लॉ आहे तुम्हाला समजत तीन दिवस इथं तो राहिले पुण्यात आणि माहीत नाही आहे लास्ट लोकेशन पुण्यातलं आहे तुम्ही सगळेजण सांगता दोन नगरसेवक फिरा त्याच्यावर फिरायला नाहीत त्यांच्यावर सुद्धा सहा रोपी गुन्हा नोंद करायला पाहिलेत तुम्ही ते दोन नगरसेवकसोबतशी सपोर्ट करत होते बरं बावीस दिवसानंतर ह्याला सुचल सरेंडर व्हायला हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशीच त्यांनी सरेंडर झाला असतं तो बावीस दिवस लागले सरेंडर व्हायला आज तिथलं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यानंतर तुम्ही सरेंडर व्हायचं <coughs> आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे ह्याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गबसणार नाही तो तेवढाच सात आरोपीच्या सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्ह्याच्या त्या म्हणजे मर्डरशी कनेक्टेड आहे पण अजूनही मुख्य जो गुन्हा आहे त्याबाबत चौकशी होत नाहीये फक्त गुन्हा जो दाखल आहे खंडणीचा त्याच्या बाबतीत चौकशी होते म्हणजे भरकटलं प्रकारे कुठे तरी नाही जाते म्हणून मी तीच मागणी केली आता मोका सुद्धा लावायचं का मी म्हटलं कारण का नुसतं ते खंडीच्या नावाखाली त्यांना अटक अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाही आहे हा सात जे आरोपी आहेत त्यातले जे चार अटक आहेत ती फरार आहेत अजून तर ह्या ह्या व्यक्ती त्यांचा मोरक्या आहे त्यांचं सुद्धा झालेलं आहे ते सगळे इन्व्हेस्टिगेशनमध्ये बाहेर येईलच आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी चौदा गुन्हे आहेत त्याच्या नावाने किती गुन्हे आहेत चौदा गुन्हे त्याच्या नावाने आहेत आणि चौदा गुन्हा असतानासुद्धा त्याला दोन दोन बॉडीगार्डसवर शासन त्याला संरक्षण देते हे त्या, काय ते याच्यात गडबड गोट गडबड सगळं घोटाळे आणि म्हणून त्या त्यांना मोक्याच्या अंडर त्यांना गुण खुणाच्या नावाखाली त्यांना तो गुण त्याच्यावर तो ते मी कलम जे काय असेल कलम ते त्याच्यात लागणं गरजेचं आहे नऊ डिसेंबरला राजे सगळी घटना नऊ डिसेंबरला सगळी घटना होते त्याच्यानंतर अनेक फोटो उज्जैनचे असतील किंवा पुण्यातलं शेवटचं लोकेशन आहे ते वाल्मीक कराडचं येतं आज दुपारी बारा वाजता वाल्मिक कराड एक व्हिडिओ जाहीर करतो ज्याच्यामध्ये ते स्वतः सांगतात की मी पाषाणला सी आय डी ऑफिसमध्ये शरण येणार सरेंडर करणार कुठेतरी हा सगळा एक प्लॅटिंग प्लॉनिंग प्लॅनिंग आणि प्लॉटिंगचा वाटत नाही का तुम्हाला नाही नाही हंड्रेड तो एक काहीतरी हा प्लॅन आहे म्हणजे एवढे दिवस सरेंडर व्हायला का लावले मग तुमचं मन एवढं स्वच्छ होतं ना तुमच्या तुम्ही ह्या ह्या ह्याच्यात नाहीच आहे ना पहिल्या दिवशी सरेंडर व्हायला पाहिलं होतं आज तुमच्यावर प्रेशर आलं आणि माझा उलट प्रश्न आहे धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहीत पाहिलं काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हे हा प्रश्न चिन्ह येतो एवढे दिवस मग का ग बसला होता म्हणजे तिकडनं काही निरोप आला काय धनंजय मुंडे यांच्याकडनं याला वाल्मिकारला की तू बाबा तू सरेंडर हो नाही तर तुझी सगळी अडचण आहे आणि पुण्यातच आहे तीन दिवस तिथं ती अकोलकोटला स्वामी समर्थांच्या जा मंदिरला जाऊन दर्शन घेऊन आलं आहे त्याचे नगरसेवक सुद्धा मध्ये येतं होतं तिथं कुठल्या तरी इथलं कुठल्या तरी एक, एक हॉस्पिटल तो ॲडमिट होता इथं एवढं सगळं कनेक्शन असताना सुद्धा सी आय डीला साप पकडता आलं नाही त्यांना ह्याच्यामध्ये निश्चित काय ते दडलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला पाहिजे याच्या स्पष्टीकरण सरकारकडनं आम्ही अपेक्षित करतोय हे बोलण्याची पद्धत आहे ना मला एवढं मन त्याचं शुद्ध असलं असतं ना मग अगोदरच का सरेंडर झाला नाही एवढे बावीस दिवस कशाला लावले एवढे बावीस दिवस का लावले म्हणजे ह्याच्यात काहीतरी निश्चित गडबड आहे त्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तो खुनाचा गु गुन्हाच नोंद होणं गरजेचं आहे तिथं मोका लावणं गरजेचं आहे आणि म्हणून आपलं आता मला काय मी खंडणीच्या गुन्ह्याच्या ह्याच्यावर मी सरेंडर झालो आहे आता मला बेल मिळावी असं नाही चाललं आणि कुठलाही म मा, महाराष्ट्रातलं जनता एवढं आक्रोश निर्माण झालं आहे कोणी सहन करणार नाही आहे एवढा एवढा संघटित गुन्हेगारी बीड लावले एक एका तर बीड म्हणजे वैचारिक जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे क्रांतिसिंग नाना पाटील हे सांगलीचे तिथं इतकं सांस्कृतिक वारसा आहे बीडचा बहुजन समाजाच्या पुरोगामीचं विचारायचं हे बीड आहे तिथं स्वतः क्रांतिसिंग नाना पाटील जाऊन खासदार झालेले आणि आज बीडचं काय परिस्थिती आहे आणि आज माझी मुख्यमंत्र्यांनी विनंती आहे तुमच्याकडे अधिकार आहे तुम्ही गृहमंत्री आहे तुम्हाला खऱ्या अर्थाने हो बीड बिहार व्हायचं नसेल तर तुम्ही करेक्ट ॲक्शन्स घ्या आणि पहिले त्या मोका लावत्या वाल्मी कराड आणि जे बा आणि ते तीन लोक सुद्धा जे दोषी आहेत ते कुठं पळालेत त्यांच्या नाही काय ते सुद्धा बसलेत पुण्यात मुख्यमंत्री विधानसभेत म्हणाले आम्ही कडक कारवाई करू न्यायालयात चौकशी करू सगळा प्रकार झाला मात्र मुख्यमंत्री पण वाट बघत होते काही मुंडे येऊन भेटतील मला काही सांगतील मग आपण त्याला अटक करू मुख्यमंत्र्यांची म्हणजे हे नव्हती मुख्यमंत्री एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे अनेक कौशल्य स्वतः वकील आहेत अनेक वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे म्हणूनच मला त्यांच्याकडनं आणि महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की तुम्ही कडक निर्णय घ्यायला आहेत आणि आम्हाला शंका मी घेणारच ना कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आणि लगेच आज सरेंडर त्याचं क्रमांकच बघा ना एक दोन तीन चार पाच लगेच सरेंडर आज आणि आज सकाळी त्यांचे दीडशे दोनशे समर्थक येतात त्यांना मेसेज जातो पोलिसांना कळत नाही सीआयडी कळत नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळत नाही हे मग तिथनच क्रॉस झालो सीआयडीच्या इथनं मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं मी सुद्धा म्हटलं एकदम कशी गर्दी आणि नंतर दुसऱ्या मिनिटात कधी शरण आले आणि काल त्यांची बैठक मिटिंग काय काय सगळ्या चालू आहे सगळ्या गोष्टी हे तीन दिवस पुण्यात आहेत पुण्यात कळालं नाही पुण्यासारख्या ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला कि किती मोठं फेल्युअर आहे मग फ्लॉ हालकमंत्री पदाचा विषय काढला म्हणून दाखवत सुरेश देश असं की बीड पालक म्हणजे पालकमंत्री हे घ्यावं कोणी तिथं पालकमंत्री व्हावं आ, मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळून द्यायचं असेल धनंजय मुंडेंनी तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही आणि जर काय मुख्यमंत्र्यांनी घेतलं पालक पालकमंत्रीचं तिथं म्हणजे पद घेतलं तर आम्ही काय आम्ही त्याला स्वागतच करू

बीटचा आक्रोश लोक जनतेचा आक्रोश पाहिला तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते म्हणजे अजित पवार गटातले होते तिथं शरद पवार गटातले होते सगळ्या पक्षातले स सगळे आलेले सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय गेलेला आहे म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये ह्याच्यासाठी सगळ्यांचा एक संघ निर्माण झालेलं आहे पण नुसतं एक सण सगळे एकत्र येऊन होणार नाही त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा तिथं अँगल पाहिजे आणि ठराविक लोक म्हणतात जाती वळण लागले पण ते जाती याच्यात काही विषय नाहीत अनेक लोक वंजारी समाजाची सुद्धा तिथं उपस्थित होते त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतला आणि ते त्याला त्याचा खून केला म्हणून याच्यात जातीवळण आणि किंवा राजकारण देण्याचं काय काही गरज नाही धनंजय मुंडे राहू द्यायला पाहिजे की काय नाही द्यायलाच पाहिजे त्यांनी स्वतः म्हणायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही संतोष देशमुखाला तो पण मी मंत्रीपद स्वीकारत नाही हे त्यांनी उलट स्वतः म्हणायला पाहिजे हे मी सारखं मी पहिल्यांदा मागणी केली होती मी सारखं मागणी करा आणि सगळे आता मागणी करायला ते करायच्या स्वतः त्यांनी स्वतः मोठं मन दाखवून सांगायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही ते, ते क्लिअर येत नाही ह्याच्यात तर त्यांनी सांगावं मी जोपर्यंत जोपर्यंत आपल्या संतोष देशमुखांच्या सगळ्या मंडळींना किंवा बीडच्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही एक एक जे इन्व्हेस्टिगेशन जे काय बाहेर येईल त्यांच्या सगळ्यांच्यावर कारवाई होईल कोण असतील त्याच्यावर असतील ते, ते, ते मला मला त्याच्यावर मी काय भाष्य करणं उचित नाही कारण का नेमकं का, जसं तुम्ही मी ऐकतो पण ते खऱ्या अर्थाने नेमकं त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय बाहेर येईल त्याच्यानंतर सगळी ती पुढची चर्चा होईल आहे आहे नाही ना एकदम एकदम हा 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 डायवर्ट करण्याचा अनेक लोक करायला लागलेत सुद्धा इथं कुठेही जातीचा विषय नाही इथं कुठेही धर्माचा विषय नाही इथं खऱ्या अर्थाने माणुसकीचा विषय ज्या पद्धतीने क्रूर हत्या केलेली आहे की कोणाला बघवणार नाही आज दुसऱ्या जातीचा माणूस सुद्धा असला असता मी त्याच्या बाजूने उभा राहिलो असतो आणि शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात अशा जर गोष्टी घडत असतील आणि त्याला जातीवळण म्हणत असेल हे चुकीचं आहे आज मला सांगात आज तो संतोष देशमुख कोणासाठी वाचवायला गेलो तो दलित समाजाचा होता ना तो काय मराठा समाजातून गेला होता का ना? तो, तो? नाही माणुसकीची हत्या केलेली आहे जो वाल्मिक कराड आहे सोडत खंडणी घेणाऱ्या लोकांचा आका आहे असं काहीतरी म्हणतात सूर्य देश आणि त्यांचा त्यांचा जो पाठिंबा आहे धनंजय मुंडे धनंजय मुंडे सुद्धा चौकशी मध्ये त्यांची चौकशी व्हावा असं वाटते तो लांबचा टप्पा आहे ते त्याच्यावर आपण आज काही भाष्य करू शकत नाही सगळ्यात पहिलं महत्वाचं काय मोडक्या कोण आहे हा सात या आरोपींचा सा मोडक्या हा वाल्मिक कराड आहे हे सामातले सामान्य माणूस सांगेल त्याला फोन झालेले ते बाहेर स्वतःच आणि म्हणूनच त्याच्यावर मोका लावणं गरजेचं आहे हा त्याला आश्रयदात आहे कोण आहे या वाल्मिकराडचं हे धनंजय मुंडेच आहे आणि ते स्वतः धनंजय मुंडे मान्य करतात की हा माझा जवळच आहे त्यांच्या अनेक व्यवहारात ते भागीदारी आहेत त्याच्या पलीकडे मला जाऊन सांगायचंय की दोन तीन व्यवहार कि अनेक व्यवहारात त्यांना वटमुक्त्यार पत्र दिलेलं आहे वाल्मी वटमुखत्या पत्र कोणाला दिलं जातं जो खऱ्या अर्थाने विश्वासू आहे जो जवळचा आहे त्याच्याकडे धनंजय मुंडेंचं वटमुखत्या पत्र आहे म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्या त्यांचे कनेक्शन्स आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ओपन व्हायला पण नाही ओपन व्हायच्या असतील तर पहिल्यांदा ह्या मोरक्याला जेणे ह्या हे जर तुम्ही सगळं जर बघितलं असेल बरं मला एक सांगा वाल्मिकराडचं नाव मुख्यमंत्र्यांनी का घेतलं विधानसभेच्या पटलावर घेतलं ना आणि त्याला लिंक करून बोलले ना मुख्यमंत्री की हे सात जणांनी मर्डर केलेलं आहे आणि त्याच्या अगो त्याच्याबरोबर खंडणीचा गुन्हा त्या वाल्मी करारावर टाकलेला आहे की लिंक ठेवूनच बोलले ना मुख्यमंत्री स्वतःच मान्य करतात की हे लिंकेज आहे आणि ते म्हणूनच म्हटले ना मोका लावणार ह्या सगळ्या आरोपी लावून टाका मग मोका हीच मागणी आहे एवढा प्लॅन करेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी ऍक्शन घेतली नाही आता ते त्यांनीच त्यांनी तेच त्यांनी आज पहिल्यांदा माझी सुरुवातच मी केली बावीस दिवस हा माणूस सापडत नाही बावीस दिवसानंतरचे त्यातले शेवटचे तीन चार दिवस हा पुण्यात आहे आणि सी आय डीला कळत नाही की तो पुण्यात आहे तो डायरेक्ट ओपनली तिथं दर्शनाला जाऊन येतो स्वामी समर्थ मंदिर आता कोलकोटला इथल्या हॉस्पिटल ॲडमिट आहे हॉस्पिटलचे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी सुद्धा काय सांगितलं नाही की हा इथला एवढा मोठा आरोपी ज्याच्या पूर्ण वॉन्टेड आहे तो महाराष्ट्राला तो इथं आमच्याकडे ॲडमिट आहे त्याच्या त्याच्याजवळ दोन नगरसेवक त्यांनी काय सांगितलं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं बावीस दिवस का लागलेला सरेंडर व्हायला आणि काल ह्यांची जी भेट झाली देवेंद्र फडणवीसांची आणि धनंजय मुंडेंची या भेटीत काय झालं हे आम्हाला सामान्य जनतेला आम्हाला माहीत पाहिजे आहे आणि अजित पवारांना सुद्धा मला विचारायचं आहे की तुम्ही नुसतं सांत्वन करून आला असं नाही चालणार तुमच्या पक्षातला तो आमदार आहे त्याचा तो मोर तो त्या सात जणांचा आरोपी जे जे कोण आहे त्यांचा मोरक्या हाय वाल्मी कराड आणि वाल्मी कराडाचं जिवलक मित्र म्हणजे धनंजय मुंडे मग अजित पवार नेहमी बोलणारे परखड बोलतात आज का बोलत बोलत नाहीत या विषयावर त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण द्यायला पाहिजे नेहमी मा समोर परखड बोलणारी व्यक्तिमत्व आहे अजितदादांचं आपल्या सोयीनुसार वागून चालणार नाही सगळ्यांना भेट निश्चित घेणार आहे लवकरच घेणार आहे पण त्याचबरोबर राज्यपालांची सुद्धा मी भेट घेणार आहे कारण का हे सगळं जे अस्थिर वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे त्यांनी सुद्धा याच्या लक्ष घालायला पहिले ते राज्याचे प्रमुख आहेत